नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News.
आमदार जयंत पाटील यांच्यावर आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलेल्या नीच, अशोभनीय आणि वैयक्तिक टीकेचा प्रचंड संताप उसळला असून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी इस्लामपूरच्या रस्त्यावर उतरून जंगी रास्ता रोको आंदोलन छेडले. पडळकर यांच्या वक्तव्याचा निषेध करत संतप्त घोषणाबाजीने संपूर्ण शहर दणाणून गेले. आंदोलनकर्त्यांनी जयंत पाटील यांच्यावर वैयक्तिक टीका करणे म्हणजे जनतेचा अपमान असल्याचा आरोप करत पडळकर यांना राजकारण शिकवण्याची गरज असल्याचं ठणकावून सांगितलंय. जनतेच्या लाडक्या नेत्याचा अपमान सहन केला जाणार नाही अशा घोषणांनी वातावरण पेटून उठलंय. या आंदोलनामुळे इस्लामपुरातील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाले. पोलीस प्रशासनाने घटनास्थळी धाव घेत आंदोलकांना शांत करण्याचा प्रयत्नही केलाय. मात्र कार्यकर्त्यांचा संताप एवढा प्रचंड होता की रस्त्यावरील परिस्थिती काही काळ तणावग्रस्त बनले. राष्ट्रवादी कार्यकर्त्यांच्या या संतापजनक आंदोलनामुळे पडळकर यांच्या विरोधातील असंतोष आता रस्त्यावर पोहोचल्याचं स्पष्ट झालंय. यावेळी पोलिसांनी आंदोलकांना धरपकड करत ताब्यातही घेतलंय. Laxman Patil, 7 Star News, Ishwarpur.
आम्ही तीव्र आंदोलन करणार.
उभा केल्या व तालुक्याचे भाग्यविधाते माननीय जयंत पाटील साहेब यांच्यावरती खालच्या लेवलची जी टीका केली, त्या टीकेचा मी जाहीर निषेध करतो. तसेच तो गोपीचंद पडळकर म्हणजे आमच्या समाजाला लागलेला एक मोठा कलंक आहे आणि यानं मंगळसूत्र चोरलं, धाबा काढला, त्या धाब्याच्या माध्यमातून चार पोरं गोळा करून ATPADI तालुक्यात पूर्ण दहशत निर्माण केली. तसाच तो वाळवे तालुक्याकडे सरकायला लागलाय. अशा या बिनडोक आमदाराचा मी जाहीर निषेध करतो. समस्त वाळवा तालुका धनगर समाजाच्या वतीनं त्याचा जाहीर निषेध करतो.
ह्या तालुका स्वाभिमानी तालुका आहे. ह्या तालुक्याला पूर्वकाल इतिहास तुम्ही तपासून बघा, या तालुक्यात क्रांतीचा इतिहास आहे आणि ज्या वेळेला शांतता संपती त्यावेळेला क्रांती चालू होती आणि तीच परत आम्हाला तुम्ही करायला लावू नका. आम्हाला सगळं माहित आहे, सगळ्या गोष्टी माहित आहेत. क्रांतिसिंह नाना पाटील यांच्यापासूनचा इतिहास आमचा तपासून बघा. ही सर्वसामान्य जनता जर एकदा पेटून उठली तर तुम्हाला जत नवं ATPADI नवं कुठेही फिरू देणार नाही, एवढं मी आज सांगतो आणि तुम्हाला सहज उपयोग करून सोडू. या गोपीचंद पडळकरचा जाहीर निषेध, जाहीर निषेध.